शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण टोमॅटो पिकामध्ये चर्चा करणार आहे. एक इथून पुढे एक साधारणपणे चाळीस ते पन्नास दिवसाच्या आसपास प्लॉट झालेलं असेल आणि सततचा पाऊस पडतोय, त्या अनुषंगाने आपण काय नियोजन केलं पाहिजे ड्रिप इरिगेशन थ्रू असो किंवा मग फवारणीमध्ये असो, त्याविषयी सविस्तर आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की इथून पुढे आपण जे इंस्टाग्रामला त्याचबरोबर आपण जे फेसबुकला जे व्हिडिओ बनवत होतो तर मेन डिस्क्रिप्शनमध्ये मोठे व्हिडिओ आपण जे आहे का इंस्टाग्राम आपण यूट्यूबला जे आहे का सोडणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, हे ज्या पानांवरती आता तुम्ही बघू शकता एकदम जंतूचा प्रॉब्लेम आलेला आहे, त्याचबरोबर जो ब्लॅक स्पॉट वगैरे जो दिसतोय आपल्याला तो आलेला आहे. याचं डेव्हलपमेंट केव्हा होत असते तर त्याचे डेव्हलपमेंट एक साधारणपणे प्लॉटमध्ये एक साधारणपणे चार ते पाच तासाच्या वरती जर पाऊस चालू असला तर अशा वेळेला बॅक्टेरियल जो प्रॉब्लेम असतो तर तो जास्त प्रमाणामध्ये जे का उद्भवत असतो, तो वाढत असतो. तर याच अनुषंगाने आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये काय केलं पाहिजे, थोडक्यामध्ये दोन ते तीन ॲप्लिकेशन सांगणार आहे, त्याचबरोबर फवारणी सांगणार आहे. तर आपल्याला ड्रिप इरिगेशन थ्रू जर आपलं समजा बॅक्टेरियल प्रॉब्लेम कंट्रोलमध्ये जर ठेवायचं असेल तर त्यासाठी आपण जैविकमध्ये बॅस सुडोमोनस नावाची जी बॅक्टेरिया मिळते, त्याचबरोबर बॅसिलस सबस्टिलस नावाची जी बॅक्टेरिया मिळते तर ते आपल्याला द्यायचं आहे. ते देत असताना आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये जर असेल तर आपल्याला ते एक साधारणपणे एक एक लिटर दोन्ही बॅक्टेरिया घ्यायच्या आहे आणि ड्रिप इरिगेशन थ्रू आपल्याला त्या द्यायच्या आहे. हे देत असताना जर आपल्या प्लॉटमध्ये आपण पांढरी मूळ चेक करायची आहे, पांढरी मूळ आपण बघू शकता जशी पूर्ण जरी समजा पांढरी मूळ दिसत असेल, आता या प्लॉटमध्ये कमी प्रमाणामध्ये आहे आहे पण कमी प्रमाणामध्ये आहे. जर अशी जर पांढरी मूळ जर कमी प्रमाणामध्ये जर आपल्याला दिसत असेल तर अशा वेळेला आपल्याला जे आहे का कुठल्याही चांगल्या कंपनीचं मायक्रोरायझा मायक्रोरायझा देणं खूप गरजेचं आहे. तो देत असताना एक साधारणपणे एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला तो शंभर ते दोनशे ग्रॅमपर्यंत आपल्याला जे आहे का ते द्यायचं आहे. त्यानंतर आपण जर समजा त्याचा दुसरा डोस एक साधारणपणे दोन ते तीन दिवसानंतर आपल्या प्लॉटमध्ये आपण कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन आपण कधी दिलेलं आहे, जर आपण देऊन एक साधारणपणे जास्त दिवस झालेले असेल तर आपल्याला जे आहे का एक एकर क्षेत्रासाठी कॅल्शियम नायट्रेट द्यायचं आहे एक चार ते पाच किलोपर्यंत. त्यामध्ये आपल्याला द्यायचे आहे बोरॉन एक साधारणपणे पाचशे ग्रॅमपर्यंत. आणि जर आपल्याला फळ फ्रुटिंगमध्ये जर प्लॉट असेल, साईजही बनली पाहिजे, तर अशा वेळेला आपण अन्नद्रव्य देऊ शकतो, ते म्हणजे की तेरा झिरो पंचेचाळीस एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला ते द्यायचं आहे पाच किलोपर्यंत हे द्यायचं आहे. त्यानंतरचा जो तिसरा डोस जो असणार आहे आपल्याला ते आपल्याला आपला प्लॉट जैविक अजैविक ट्रेसमधून निघण्यासाठी द्यायचं आहे. आपल्याला वेल ॲग्रो कंपनीचे जे टेलेट आहे समजा, टेलेटही आपण देऊ शकतो एक एकर क्षेत्रासाठी एक साधारणपणे एक लिटरपर्यंत, किंवा मग अँप्राबायोबॅक्ट कंपनीचे रॅडिसिफो नावाचे जे औषधी आहे त्यामध्ये पण एकदम जबरदस्त सीवीड असल्यामुळे प्लॉट अजैविक जैविक ताण जर प्लॉटमध्ये आलेलं असेल, फ्लॉवरिंग ड्रॉप होत असेल तर अशा वेळेला त्यालाही आपण एक लिटरपर्यंत घेऊ शकतो. आणि त्यामध्ये आपल्याला दुसरे वॉटर सोल्युबल जो ग्रेड द्यायचा आहे तो म्हणजे की दहा चोपन्न दहा, तो एक साधारणपणे एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला तो अडीच किलोपर्यंत द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वरतून फवारणीमध्ये घ्यायचं आहे. फवारणीमध्ये आपल्याला घ्यायचे आहे सिजंटा कंपनीचे मेरावेस्ट डिओ. जेव्हा वातावरण क्लिअर असेल, व्यवस्थित ऊन पडलेलं असेल, अशा वेळेला आपल्याला मेरावेस्ट डिओ घ्यायचं आहे. मेरावेस्ट डिओ घेत असताना त्याला आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या प्लॉटमध्ये दुसरा प्रॉब्लेम आणखीन काय दिसतोय, जसं की अळीचा प्रॉब्लेम असेल तर अळीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. अळीनाशक घेत असताना दोन ऑप्शन सांगणार आहे, त्यामध्ये जसं की आपलं डेलिगेट आहे, डेलिगेटही आपण घेऊ शकतो, किंवा मग ॲम्पल बायोकेअर कंपनीचे इमेज आहे, इमेजही आपण घेऊ शकतो. डेलिगेट जरी आपण घ्यायचं ठरलं तर दोनशे लिटर पाण्यासाठी एक साधारणपणे आपल्याला त्याला शंभर एम एल घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर आपल्याला इमेज घ्यायचं असेल तर इमेज आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी एक साधारणपणे अडीचशे एम एल आपल्याला ते घ्यायचं आहे. यामध्ये घेत असताना आपल्याला अँटीबायोटिक पण घ्यायचं आहे. अँटीबायोटिक म्हणजे की कासोमायसिन, कासोबी कासोबी आपल्याला घ्यायचं आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी फक्त शंभर एम एल घ्यायचं आहे. याचा डोस कमी घेतलेला आहे मुद्दा मी, त्याला तुम्हाला जेव्हा स्प्रे करशाल तेव्हा निश्चितच कळेल. त्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये जर आपल्याला फ्लॉवरिंग जर ड्रॉपिंग होत असेल तर फ्लॉवरिंग रिकव्हरमध्ये आणण्यासाठी चिलिटेड कॅल्शियम आपल्याला घ्यायचे आहे दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम. त्याचबरोबर बोरॉन घ्यायचे आहे आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम. आणि त्यामध्ये हार्मोन्स जो की सिक्स बी ए तो घ्यायचा आहे आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम. अतिशय सुंदर जे कॉम्बिनेशन सांगितले, जर आपण आपल्या प्लॉटमध्ये जर अशा उपाययोजना जर केल्या तर आलेला जो प्रॉब्लेम आहे, जसं की डावणीचा प्रॉब्लेम असो किंवा मग अर्ली ब्लेट ब्लाईट आलेलं असेल किंवा ब्लॅक स्पॉट आलेलं असेल, त्याचबरोबर फळांची चांगली सेटिंग होत नसेल, प्लॉट ट्रेसमध्ये गेलेला असेल तर अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचा जे का फायदा होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर जर काही अडचणी असेल तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करू करू शकता आणि जो तुमचा प्रॉब्लेम आलेला आहे त्याला निश्चितच आम्ही जे आहे का सॉल्व्ह करण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद.